चंद्रपुरातील दारूबंदी उठविण्यात आल्यानंतर मोठ्या प्रमाणात दारू परवाने वाटप करण्यात आले आहे. मात्र हे परवाने वाटप करत असताना काही ठिकाणी शासन नियमांचे उल्लंघन झाले आहे. या विरोधात अनेक आंदोलने करण्यात आली आहे. त्यामुळे नव्या दारू दुकानांना परवाना देत असताना शासन नियमांचे पालन करण्यात यावे, अशी मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी अधिवेशनात केली आहे.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्यावेळेचे दमदार अर्थमंत्री, एक्साईज मंत्री अजितदादा पवार यांनी दारूबंदी उठवली. एक चांगला निर्णय त्यावेळेस घेण्यात आला, कारण की त्या दारूबंदी असल्यामुळे अवैध दारू यायची, ड्रग्ज मोठ्या प्रमाणामध्ये वाढले होते. परंतु त्यावेळेस जेव्हा दारूबंदी झाली त्या साडेतीनशे परवाने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये होते. अडीच वर्षामध्ये अध्यक्ष महाराज ती सातशे तेहतीस परवान्यांना परवानगी दिलेली आहे. पंच्याहत्तर मीटरचा नियम असताना पंच्याहत्तर मीटर दारू दुकानापासून कोणती शाळा नसावी, मंदिर नसावी, कोणतंही धार्मिक स्थळ नसावं ही अट असताना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी परवाने वाटप झाले आहे. आता उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजजी आतापर्यंत होते, परंतु ते गेले.
ठीक आहे.
एकच मिनिट, एकच मिनिट.
ठीक आहे.
माझी अध्यक्ष अनेक ठिकाणी आंदोलन झाले. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्ह्यातील लोकांच्या भावना महिलांच्या फार तीव्र आहे. म्हणून ही दारू नव्याने दुकाने देत असताना काही नियम बंधनं जे शासनाने ऑलरेडी घातलेले आहे त्याचं पालन व्हावं अशी शासनाला आपण निर्देश द्यावी विनंती आहे.
ठीक आहे. ठीक आहे. जयंत.